ठरलं तर मग या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता रविराजांच्या समोर खूप मोठं प्रियाचं कारस्थान येणार आहे. त्याचबरोबर प्रिया नागराज समोर असं काहीतरी प्लॅन ठेवलाय ज्याच्यामध्ये प्रिया आता अडकत जाणार आहे. पण नागराजने प्रियाला कोणत्याही बाबतीत मदत न करायचं ठरवल्यामुळे प्रियाचा प्लॅन तिच्यावरतीच उलटलेला आहे. त्यातच अर्जुनने जो व्हिडिओ काढलाय त्या व्हिडिओमध्ये महिपतचा पूर्णपणे रेकॉर्ड सगळा कच्चा चिठ्ठा झालेला आहे आणि हे सगळं सुभेदार किल्लेदारांच्या समोर येणार आणि त्यानंतर सगळी प्रियाची सुद्धा फोलखोल होणार आहे. सगळं सगळं कसं होणार व्हिडिओमध्ये पाहूया. 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये सायली सांगत असते, मी यांच्यासाठी कॉफी टाकत आहे तर तुमच्यासाठी सुद्धा टाकू का? यावरती आता इकडे कल्पना सांगते, काही गरज नाहीये विमल, पूर्णाईंसाठी कॉफी तू बनव आणि मग पूर्णाईंना दे, बाकी कुणीही बनवलेली कॉफी पूर्णाईंपर्यंत पोहोचणार नाही, कळलं तुला? असं म्हणत कल्पना विमलला ओरडते. विमल म्हणते, हो ताई. आणि विमल आता सायलीचा वेळ संपण्याची वाट पाहायला लागते. आता जरी कल्पना हे बोलली असली तरी सुद्धा सायली 2 कप कॉफी करते. तितक्यात तिकडे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, काय सगळं ठीक आहे ना, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे ना? मिसेस सायली तुम्ही वरती या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. इकडे सायलीला ज्या वेळेला अर्जुन वरती बोलवतो, सायली 2 कॉफी घेते, एक कॉफी पूर्णाजीच्या समोर ठेवते आणि दुसरी कॉफी घेऊन सायली वरती जाते. पण त्यावेळेला सायली पाहते तर पूर्णाजी कॉफी पिण्याच्या ऐवजी विमलला ओरडून सांगतात, विमल एक काम कर, मला ना माझ्या रूममध्ये तू हाताने बनव कॉफी आणून दे, बाकी कोणाच्याही हातची कॉफी मला नको आहे. असं म्हणत पूर्णाजी ती कॉफी प्यायला नकार देते आणि त्यानंतर ती रागारागात आपल्या रूममध्ये निघून जाते. सायलीला थोडंसं वाईट वाटतं, पण सायली आता विचार करते, ठीक आहे, मी माझे प्रयत्न काही थांबवणार नाही. सायली आपल्या रूममध्ये जाते आणि अर्जुनला म्हणते, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, खूप मोठा गोंधळ झालेला आहे. सायली म्हणते, म्हणजे काय झालं? यावरती अर्जुन आता घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि आता जोशी हा महिपतचाच कसा माणूस आहे हे सगळं सगळं एक्सप्लेन करतो. म्हणजे जोशी आणि महिपत यांचं बोलणं ऐकले, पवार आणि जोशी दोघंजण एकत्र येऊन साक्षीला सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि मधुभाऊंना या केसमध्ये अडकवण्याचे प्रयत्न करतायत. आणि आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी जोशांकडून केस काढून माझ्याकडे देणं किती आवश्यक आहे हे तुम्हाला कळलं असेल, पण मधुभाऊ असा अजिबात विश्वास ठेवणार नाहीत. आणि असं म्हणत घडलेला सगळा प्रकार अर्जुन आता सायलीच्या समोर आणतो. सायलीला जबरदस्त धक्का बसतो आणि ती म्हणते, मला साधारण या जोशावरती संशय होता, पण हा इतक्या नीच पातळीचा असेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. तोपर्यंत अर्जुन सांगतो, तुम्ही ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुसुमताईला सांगा की एकही सही चुकली नाही पाहिजे, काहीही युक्ती करून तुम्ही मधुभाऊंना सही करण्यासाठी घेऊन जायचं म्हणजे जायचंच. जोशाचा डावच हा आहे की एक जरी सही चुकली की लगेच जोशी त्याचा डाव साधणार. यावरती मग मात्र आता सायली सांगायला लागते, नाही नाही, मी मधुभाऊंना बरोबर नेण्यासाठी सायली सांगते, मी कुसुमला सांगते. यावरती अर्जुन म्हणतो, हो तेच आपल्या हिताचं ठरणार आहे, कारण हा महिपत आणि आता या सगळ्यामध्ये खूप मोठा डाव रचतोय आणि जोशी मधुभाऊंना अडकवण्याचा डाव रचतोय. पण हे सत्य आपल्याला कोर्टामध्ये आणायचं आहे, त्यासाठी मी प्लॅनिंग केलेलं आहे असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग असतं आणि तो ते प्लॅनिंग वर्कआउट करण्यासाठी मोठा प्लॅन करणार असतो. तोपर्यंत इकडे सायली कुसुमला फोन लावते आणि कुसुमला सांगते, काय ग कुसुमताई, सही करून आलीस तू? यावरती कुसुम सांगते, हो अगं पण त्या जोशाचा फोन आला होता की सही करायला का गेलेलात म्हणून. यावरती सायली म्हणते, अगं तो जोशी पक्का हरामी निघाला, तो महिपत शिखरेचा माणूस आहे आणि त्याने साक्षीला सोडवण्यासाठी ही केस घेतलेली आहे आणि दोघं जण मिळून साक्षीला हे सोडवणार आणि मधुभाऊंना अडकवणार असा ह्यांचा प्लॅन आहे. यावरती कुसुम सांगते, बघितलंस पण मधुभाऊंना त्या जोशावरतीच विश्वास. सायली सांगते, तू एक काम कर, तू आज सुद्धा मधुभाऊंना पोलीस स्टेशनला सही करण्यासाठी नाही, नाहीतर उगाचच प्रॉब्लेम होईल. कुसुम सांगते, तू काळजी करू नकोस, मी त्यांना सही करायला घेऊन जाते. इकडे आता प्रिया विचार करायला लागते, काहीही करून नागराजला तरी आपल्याला पटवायला पाहिजे. मग त्यासाठी ती नागराजकडे येते, काका ऐका ना, काहीही झालं तरी मी तुम्हाला काका म्हणते ना, आपणच आपल्याशी वाद करत बसलं तर आपला प्लॅन वर्कआउट कसा होणार? सुभेदार किल्लेदार यांची प्रॉपर्टी आपण आपल्या घशात घालायची आहे ना, त्यात मला तुमची मदत लागेल. तो महिपत आणि साक्षी ते माझ्या विरुद्ध फिरू शकतात पण तुम्ही नाही फिरू शकत ना, काका आहात ना तुम्ही माझे, कसे का असे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो नागराज, काका अगं ज्या बापाने तुला अनाथ आश्रमामध्ये वाढवलं, ज्या बापाने तुला लहानाची मोठी केली, कोणीच त्याची लागत नसताना सुद्धा तुला वाढवलं, पण त्या बापाच्या विरोधात साक्ष द्यायला तू कमी नाही केलीस. तू काका मला मानणार, मी आणि तुझा काका, काही उपयोग नाहीये. यावरती प्रिया सांगते, ऐका ना, मी सुभेदार किल्लेदार यांची प्रॉपर्टी घेऊन तुमच्या ताब्यात दिल्याशी मतलब ना. यावरती नागराज म्हणतो, प्लॅन काय सांग, म्हणजे असं मी तुझ्यावरती आता विश्वास ठेवणार नाहीये, मला प्लॅन समजल्याशिवाय मला या सगळ्यामध्ये तुझी मदत नको आहे. प्रिया सांगते, हे बघा तुम्ही मला प्लॅन काय विचारू नका, मी तुम्हाला प्लॅन काय सांगणार नाही, पण मी तुम्हाला त्या प्लॅनचा रिझल्ट मात्र नक्कीच देऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा माझ्याकडे प्लॅन आहे. नागराज म्हणतो, प्लॅन सांग तरी. प्रिया सांगते, मी सांगू शकत नाही. आणि प्रिया मनातल्या मनात विचार करते, माझा प्लॅन याला मी अजिबात सांगणार नाही, कारण माझा प्लॅन म्हणजे अश्विन सोबत लग्न करून सुभेदारांची सून होणं हाच आहे आणि त्यामुळे हा प्लॅन मी मात्र वर्कआउट करणार म्हणजे करणारच. पण याला सध्या तरी मी बोलत नाहीये की मला अश्विनसोबत लग्न करायचंय म्हणून. नागराज म्हणतो तुला सांगायचं नाही म्हणजे तुझ्याकडे कसलाही डोंबल्याचा प्लॅन वगैरे काही नाहीये, तू या सगळ्यामध्ये अजिबात काहीही केलेलं नाहीयेस, तू उगाचच मला या सगळ्यामध्ये खोटं खोटं बोलतेस आणि तुझी मदत करणं हे तर आता मला अजिबात शक्यच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी कधीही मदत करू शकत नाही. प्रिया सांगते एक काम करा ना, ती पोटली फक्त दिलीत तर बरं होईल. यावरती आता इकडे नागराज म्हणतो मला काय मूर्ख समजतेस का की तुला ही पोटली द्यायला, मी तुला ही पोटली अजिबात देणार नाहीये. प्रियाचा हा प्लॅन फसतो. इकडे तोपर्यंत सायली खूप उदास असते आणि ती अर्जुनला म्हणते काय करायचं आता. अर्जुन म्हणतो माझ्यावरती विश्वास आहे ना, आणि तो चैतन्याला कॉल करतो. चैतन्याला कॉल करून आता इकडे अर्जुन त्याला सांगायला लागतो अरे आपले ते दोन खबरी आहेत ना, त्या दोन खबऱ्यांना तू बोलवून घे बरं. त्यावरती आता इकडे चैतन्य सांगतो ठीक आहे, मी त्या दोघांनाही बोलवून घेतो. यावरती सायली म्हणते सर कुणाला बोलवलेत तुम्ही? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो असे खबरी असतात ना जे आपल्याला हवी तीच गोष्ट त्या ज्या माणसापर्यंत नेऊन पोहोचवतात ज्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे, असे दोन आमचे खबरी आहेत आणि त्यांना आता चैतन्य बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन त्या दोघांनाही भेटण्यासाठी कॅफेमध्ये जाणार असतो आणि तो सायलीला सांगतो काळजी करू नका, आता मी कसा डाव खेळतोय ते बघा. तोपर्यंत इकडे आता प्रिया प्रतिमाकडे येते, आई मला माफ कर, तुझ्याशी मी ज्या प्रकारे वागले ना खरंच मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण माझी पण चिडचिड होते ग, मला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप त्रास होतो ग, मला ना असं झोप लागत नाही रात्रीची आणि सतत डोक्यामध्ये तोच विचार येतो की कसं काय आपण सुभेदार फॅमिलीसोबत जोडलेलं नाही आहोत आणि त्यामुळे आपण दुरावत चाललेलो आहोत. ते काही नाही, मला असं वाटते की आपण त्यांच्याकडे जात येत राहिलं पाहिजे. यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा तिला सांगायला लागते हे बघ तुझ्या बाबांनी मला परवानगी दिलेली आहे पण तुला ही परवानगी मिळालेली नाहीये, तुला या सगळ्यामध्ये तिकडे जायला बंदी आहे. यावरती प्रिया म्हणते आई असं काय करतेस, बाबांना कशाला काय सांगायचं आहे, हे बघ तू एक काम कर, तू माझी साथ दे, तू माझी साथ दिलीस ना तर आपण सगळं ठीक करू, मला पूर्णाजीची खूप आठवण येते आणि तिकडे जायचं आहे. असं म्हणत प्रिया आता आपली बाजू सांगत असते, पण इकडे प्रतिमाला संशय येतो की हिला का जायचंय, म्हणजे हिला काहीतरी नको त्या गोष्टी करायला तिकडे जायचं असेल का, हिच्या डोक्यात तरी काय चाललंय. प्रतिमाला प्रियाबद्दल चांगला संशय आलेला असतो. तोपर्यंत प्रिया सांगते अगं बाकी काही नाहीये, दोन घरात समेट व्हावी एवढंच वाटते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे सायली तयार झालेली असते आणि अर्जुन सुद्धा त्याच्या मिशनवरती निघालेला असतो. मग सायली त्याला रुमाल, वॉलेट, घड्याळ सगळं हातात देते. अर्जुन म्हणतो अरे वा हे काय चाललंय. यावरती सायली म्हणते आज तुम्ही मधुभाऊंची केस लढायला चाललेले आहात ना, मधुभाऊंच्या बद्दल आता तुम्ही खूप मोठा पुरावा गोळा करायला चाललात तर मला ना तुमच्यासाठी एकही क्षण वाया जाऊ द्यायचा नाहीये. अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे ही सगळी सेवा मधुभाऊंची केस लढणार म्हणून चालले तर.
अहो असं काय करताय, आपलं नवीन नवीन लग्न झालंय ना. यावरती सायली सांगते, सर आपल्या लग्नाला 1.5 वर्ष झाली. अर्जुन म्हणतो, त्या लग्नाला 1.5 वर्ष झाली, पण हे लग्न वेगळं आहे ना, हे आपल्या संमतीने झाले ना, मग आता काय? मग असं म्हटल्यावरती सायली लाजते. अर्जुन तिच्या जवळ येतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो आणि तो सायलीला सांगतो, खरं सांगू का तर हे 4 आनंदाचे क्षण मिळवण्यासाठी मी इतकाही झालो होतो ना. पण सायली मात्र अर्जुनला ढकलते आणि लांब जाते. अर्जुन म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे आता मधुभाऊंची केस लढणार म्हणून इतके लाड, पण नवरा आहे म्हणून तुम्ही काहीच लाड करणार नाही का? यावरती सायली म्हणते, सर मला खूपच टेन्शन आलेलं आहे, मधुभाऊंना या सगळ्या प्रकरणामध्ये महिपत अडकवणार तर नाही ना? अर्जुन म्हणतो, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती सायली सांगते, हो माझा तुमच्यावरती माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मग तुम्ही कसलीही चिंता करू नका, मी मधुभाऊंना या केसमधून सही सलामत सोडवणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही शब्द दिलात ना म्हणजे तुम्ही तुमचं वाक्य खरं करणार हे मला माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कसलीही चिंता करू नका, आज मी काय धमाका करणार आहे ना ते फक्त बघा. असं म्हणत अर्जुन सायलीला आपण काय करणार हे सांगत नाही, पण आता हे करणार हे नक्कीच सांगतो. तोपर्यंत सायली सांगते, सर हे घ्या, तुम्ही आता खाऊन घ्या. यावरती अर्जुन म्हणतोय, बघा मी कोर्टात फाईट करायला चाललोय आणि तुम्हाला अख्ख्या सुभेदार परिवारासोबत इथे फाईट करायची आहे, तुम्हाला माहीत नाहीयेत हे सुभेदार कसे आहेत ते. यावरती सायली चिडते आणि खबरदार, माझ्या माणसांच्या बद्दल काही बोलण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. अर्जुन म्हणतो, आता कसं, हा तुमचा ओरडा मिळाल्यावरती एनर्जी मिळाली, एनर्जी. सायली म्हणते, ह्या ओरड्याने एनर्जी खाण्यापेक्षा हे खाऊन घ्या, मग एनर्जी मिळेल. मग सायली स्वतः अर्जुनच्या समोर बसते आणि त्याला घास भरवते आणि दोघंजण एकमेकांना घास भरवत नाश्ता करतात. इकडे आता कुसुमला मिशन असतं की मधुभाऊंना घेऊन जाणं सही करण्यासाठी. मग कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ अहो मला ना थोडी भाजी आणायची आहे, मार्केटमध्ये चालले तर तुम्ही सुद्धा येताय का? तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये माझ्यासोबत चला आणि या सगळ्यामध्ये आपण काय करूया माहिती आहे का, येता येता पोलीस स्टेशनला सही करू. मधुभाऊ म्हणतात, नाही हं, मला इतका कंटाळा आलाय ना आज बाहेर पडायचा, त्यामुळे बाहेर काही मी पडणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये इथेच थांबतो, म्हणजे आज नाही येत आहे सही करायला. यावरती कुसुम म्हणते, असं काय आहे, अहो सही करायला जायला पाहिजे ना. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं तुला माहित नाहीये ना, जोशांनी बोललाय ना की सही करायची गरज नाहीये, तू जास्त माहित गरज की जोशी. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते कुसुम, हो जोशीनी हे सगळं केलंय तुमच्या काळजीपोटी केलंय अहो, म्हणजे त्यांना असं वाटते की म्हातारे झाले, त्यांना चालता येणार नाहीये, तिथपर्यंत सहीसाठी कसे पोचतील. पण जोशांना कुठे माहितीये की तुम्ही म्हातारे नाहीयेत ते. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, म्हातारा तर मी बिलकुलच नाहीये, आत्ता रोज जाऊन सही करू शकतो धावत मी. कुसुम म्हणते, तेच तर मी सांगते ना, तुम्ही रोज सही करू शकता हे जोशाला पण दाखवून द्या, त्यांना असं वाटायला नको की आपला क्लायंट हा आजारी आहे म्हणून. मधुभाऊ म्हणतात चल जाऊया मग सही करायला. कुसुमने कसंबसं मधुभाऊंना सही करण्यासाठी फायनली मनवलेलं असतं आणि आता मधुभाऊंना घेऊन कुसुम सही करण्यासाठी निघते. तोपर्यंत कुसुमने एक युक्ती केलेली असते. कुसुमने मधुभाऊंचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. मधुभाऊंचा मोबाईल स्विच ऑफ केल्यामुळे मग आता कुसुमला या सगळ्यामध्ये जो काही जोशांचा फोन येणार असतो तो फोन आता बंद करणं शक्य असतं. इकडे जोशी फोन करत असतो मधुभाऊंना की काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये पोलीस स्टेशनला जाऊ नका. पण कुसुमच्या खूप मोठ्या युक्तीमुळे आता इकडे जोशी फोन करत असतो पण मधुभाऊंचा फोन काही लागत नाही. जोशी चांगलाच चिडतो, काल चाललंय का ह्या मधुकर पाटलाचं, म्हणजे ह्याला मी घोळात घेतलं होतं पण ह्याला या सगळ्यामध्ये आता वेगळंच काहीतरी करायचंय. नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे, नाहीतर महिपत शिकरे हा माझं काही खरं ठेवणार नाहीये. असं म्हणत जोशी आता विचार करायला लागतो की काय करू काय करू. असं म्हणत जोशी आता ज्या कॅफेटेरियामध्ये येणार असतो त्याच कॅफेटेरियामध्ये अर्जुनने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करते, मगाशी मी खूप चुकीचं वागून यांना दुखावलेलं आहे, आता मला यांना पुन्हा एकदा गोड गोड बोलून आपल्या घोळात घ्यायला पाहिजे. आणि ती आता रविराजांकडे येते. रविराज म्हणतात आता काय, आता कोणत्या गोष्टीची चिडचिड करण्यासाठी तू इकडे आलेली आहेस? यावरती प्रिया म्हणते, बाबा माफ करा, तुम्ही माझी पण मनस्थिती समजून घ्या ना, मला सुद्धा या सगळ्यामध्ये जे काही चाललंय त्याचं खूप वाईट वाटतंय, मला स्वतःला त्रास होतोय आणि या सगळ्या परिस्थितीतून बाहेर येण्याचा मी प्रयत्न तर करते आहे पण तरीसुद्धा बाहेर येणं मला काही शक्य होत नाहीये, म्हणून माझी चिडचिड चालली. मी आईची सुद्धा माफी मागितली आणि आता मी तुमची सुद्धा माफी मागते, पण या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी तुम्ही मला मदत करा. यावरती रविराज म्हणतात, हे बघ बाळा, मला कळते तुझी मनस्थिती, तू कोणत्या परिस्थितीमधून जातेस, तुला किती त्रास होतोय हे सगळं सगळं मला समजतंय, पण तू सुद्धा ही गोष्ट समजून घे की तुला या परिस्थितीवरती मात करत स्वतःला स्वतः बाहेर यायचं आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुमचं म्हणणं मला पटतंय, तुम्ही जे बोलताय ना ते मला समजतंय, मी या गोष्टीवरती नक्कीच वर्कआउट करेन, पण त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. रविराज म्हणतात, अगं असं काय करतेस बाळा, प्रत्येक बाप हा आपल्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा असतो, तू बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझी साथ सोडणार नाहीये आणि मी तुला एकटं पडू देणार नाहीये. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, बाबा खरं सांगू का तर एका फॅशन डिझायनरच्या इथे ना जॉब आहे, हा म्हणजे ते सॅलरी वगैरे काही देणार नाहीयेत पण एक्सपिरियन्स खूप मिळणार आहे, तुम्हाला काय वाटतं मी हा जॉब करावा का? प्रियाला घरातून बाहेर पडण्याचा चान्स हवा असतो.
जेणेकरून तिला आता सुभेदारांच्या घरी आग लावायला जाता येईल. पण तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, बाळा सॅलरीचं काय घेऊन बसतीस, तुला या सगळ्यामध्ये आवड वाटणार असेल तर तुला जे आवडेल ना ते तू करू शकतेस. प्रिया म्हणते, खरंच बाबा? यावरती रविराज म्हणतात, हो ग बाळा, म्हणजे मुलाच्या सुखापेक्षा बापाला अजून काय हवं असणार, खरंच तू हा जॉब नक्कीच करू शकतेस. असं म्हटल्यावर ती प्रिया भलतीच खुश होते आणि खुश झालेली प्रिया या सगळ्यामध्ये आता रविराजांच्याकडून आता प्रॉमिस घेते की मी हा जॉब करण्यासाठी बाहेर पडणार. बाहेर पडणार म्हणजे तिला आता इकडे नाटकं करायची असतात अश्विनला भेटून आता नवीन लग्नाची. तोपर्यंत इकडे अर्जुन आपल्या खबऱ्यांना बोलवतो आणि तो सांगतो, हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जोशी ज्या कॅफेटेरियामध्ये येणार आहे त्या कॅफेटेरियामध्ये एकाने जोशीला बोलवायचं, म्हणजे तुमच्यापैकी एकाने जोशीला बोलवायचं की तिकडे तुम्हाला ती केस द्यायची आहे म्हणून, आणि दुसऱ्या मागच्या टेबलवरती मी आणि तुम्ही बसलेला असा, म्हणजे एक खबरी अर्जुनसोबत एक खबरी जोशीसोबत. आणि आता तिकडे बसल्यावरती माझ्या इल्लीगल प्रॉपर्टी मला विकायची आहे हे तुम्ही जोशाला पटवून द्यायचं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते वकील सांगायला लागतात की सर, पण त्यांच्याकडे तुमच्याकडे इल्लीगल प्रॉपर्टी आहे हे जोशी मान्य करेल? यावरती अर्जुन म्हणतो, जोशी ज्या प्रकारचा माणूस आहे ना त्याला हे सगळं पटेल, कारण तो स्वतः पण तसाच आहे ना, त्यामुळे आपला प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. त्या जोशाला खात्री पटली पाहिजे की मी इल्लीगल प्रॉपर्टी विकतोय, आणि ही खात्री पटली की तो महिपतला कॉल करणार, महिपतला कॉल करून तो या सगळ्या सगळ्या गोष्टी आता सांगणार आणि मग मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा फायदा मिळणार आहे. असं म्हणत प्लॅन ठरतो आणि त्या कॅफेटेरियामध्ये जोशीला त्यापैकी एक माणूस बोलवून घेतो. जबरदस्त प्लॅन ठरलेला असतो जोशी आणि महिपत यांचा आता पर्दाफाश करण्यासाठी. तोपर्यंत अर्जुन सांगतो, त्याला खात्री पटली पाहिजे की माझ्याकडे इतकी इल्लीगल प्रॉपर्टी आहे की त्याच्यावरती मला रिसॉर्ट बांधायचा आहे आणि खूप मोठी बिल्डिंग सुद्धा बांधायची आहे. असं म्हणत आता अर्जुन आणि त्या तिघांचा प्लॅन ठरलेला असतो. प्लॅन वर्कआउट करण्यासाठी कॅफेटेरियामध्ये जाण्यासाठी आता दोघं जण निघून जातात. चैतन्य म्हणतो, काय वाटतं अर्जुन तुला, खरंच हा प्लॅन वर्कआउट होईल का? अर्जुन म्हणतो, होईल, आणि मला आता मधुभाऊंना वाचवण्यासाठी काहीही करायला पाहिजे. साम दाम दंडभेद सगळं वापरून मला महिपत आणि जोशी यांचं नातं हे मधुभाऊंच्या समोर आणलं पाहिजे. यावरती अर्जुनला चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळ्या सगळ्या गोष्टी ठीक होणार आहेत. असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघं जण त्या कॅफेटेरियामध्ये जायला निघतात. तोपर्यंत जोशी ऑलरेडी पोहोचलेला असतो. त्यांच्यापैकी एक खबरी जोशीला घेतो आणि तो जोशीला सांगायला लागतो की मला माझी केस तुम्हाला द्यायची आहे. जोशी म्हणतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुमची केस उत्तमरित्या पूर्णपणे पार पाडेन. असं म्हणत असतानाच इकडे आता मागे अर्जुन दुसऱ्या खबऱ्यासोबत येऊन बसतो आणि आता अर्जुन आणि तो खबरी अर्जुनच्या इल्लीगल प्रॉपर्टीच्या बद्दल बोलायला लागतात.
त्यावरती जोशी आता आपल्या समोरच्या क्लायंटला गप्प बसायला सांगतो. त्याला आता पुढे काय चाललंय, तिकडे काय चाललंय हे पाहण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि त्यामुळे तो आता त्याला सांगतो की थांब, तू काहीच बोलू नकोस. आणि असं म्हटल्यावरती इशारा केलेला जातो. इशारा केल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो अर्जुनचं बोलणं ऐकायला लागतो. अर्जुन सांगायला लागतो, हे बघा माझ्याकडे इतकी इल्लीगल प्रॉपर्टी आहे ना की ती संपता संपायची नाही आहे. तुम्ही लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विका, मग माझ्याकडे दुसरी एक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीवरती मी मस्तपैकी रेस्टॉरंट वगैरे असं बांधेन, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तुमची मदत लागणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो तो माणूस, ठीक आहे सर. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा ही इल्लीगल प्रॉपर्टी आहे, त्यामुळे या कानाचं त्या कानाला काहीही कळलं नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमची. यावरती तो सांगतो, काही काळजी करू नका, तुमची प्रॉपर्टी मी विकून दिलीच म्हणून समजा. जोशीच्या हातात आयतं कोलीच सापडलेलं असतं आणि जोशी या सगळ्यामध्ये विचार करतो, काहीही झालं तरी ही बातमी महिपतपर्यंत पोहोचवलीच पाहिजे. आणि आता अर्जुन आणि हे सगळे बोलत असताना जोशी आपल्या जागेवरून उठतो आणि आपल्या क्लायंटला म्हणतोय, बघा आपलं बोलणं झालेलं आहे, तुम्ही आता आलात तरी चालेल, म्हणजे कसं आहे तुम्ही या, आपण ना नंतर बोलूया कधीतरी. असं म्हटल्यावरती तो म्हणतो ठीक आहे. मग आता त्याचा क्लायंट निघून गेल्यावरती जोशी ताबडतोब वॉशरूममध्ये जातो. वॉशरूममध्ये जाऊन आता जोशी ताबडतोब महिपतला कॉल करतो आणि तो विचार करतो की महिपतपर्यंत बातमी पोहोचवली पाहिजे. इकडे अर्जुनचा खबरी अर्जुनला इशारा करतो की आपला प्लॅन एकदम यशस्वी झालेला आहे, जोशी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे. आणि जोशी आता महिपतला फोन करायला निघून जातो. जोशी महिपतला फोन करतो आणि आता इकडे सांगायला लागतो, सर अहो खूप मोठी माहिती हाताला घबाड लागलेला आहे. त्यावरती जोशीला आता महिपत म्हणतो, घबाड काय घबाड लागले ते नीट सांग, उगाचच काहीतरी हे करत बसू नको. त्यावरती जोशी सांगतो, अहो अर्जुन सुभेदार हे असे वाटतात ना प्रामाणिक, तसे प्रामाणिक नाही आहेत हा. जोशी म्हणतो, म्हणजे काय तुला बोलायचंय? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो जोशी सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे का त्याची खूप मोठी इल्लीगल प्रॉपर्टी आहे आणि त्या प्रॉपर्टीवरती त्याला न काहीतरी रिसॉर्ट वगैरे बांधायचं आहे. यावरती महिपत म्हणतो, हो. जोशी म्हणतो, तुम्ही या तर मी तुम्हाला या सगळ्यामध्ये डिटेलमध्ये सगळी बातमी सांगतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जोशी आणि महिपत या दोघांचं भेटण्याचं ठरतं आणि अर्जुनला हेच हवं असतं. मग आता जोशी फोन ठेवतो आणि पुन्हा एकदा कॅफेटेरियामध्ये येऊन बसतो. अर्जुन आणि त्याचे दोन खबरी आता पुढचं प्लॅन करतात. तिथल्या वेटरला वगैरे आता ते दोघंजण मॅनेज करतात. वेटरला मॅनेज करून आता ह्या सगळ्यामध्ये ते दोघंजण महिपत आणि आता जोशी यांचं बोलणं रेकॉर्ड करायला लागतात आणि आता अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही माझी खूप मदत केलीत, अजून एक छोटीशी मदत तुम्हाला करायची आहे. यावरती ते सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका सर, तुम्हाला जी काही माझी मदत हवी असेल ना ती मदत करायला आम्ही तयार आहोत. मग आता पुढचा प्लॅन ठरतो. वेटरला बोलवलं जातं आणि वेटरला या सगळ्यामध्ये ज्या टेबलवरती जोशी आणि महिपत यांची मीटिंग ठरलेली असते त्या टेबलवरती आता जो फ्लॉवर पॉट असतो त्या फ्लॉवर पॉटच्या मध्ये आता त्यांनी बरोबर व्हिडिओ कॉल करण्यासाठी किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी रेकॉर्डर बसवलेलं असतं आणि अर्जुनच्या मोबाईलवरती डायरेक्ट त्याचं कनेक्शन असतं. त्यामुळे तिथे जे काही बोललं जाईल ते रेकॉर्ड पण होणार असतं आणि ते डायरेक्ट अर्जुनच्या मोबाईलवरती दिसणार पण असतं. अर्जुनने ही सगळी सोय केल्यानंतर मग मात्र जोशी आणि महिपत हे दोघं जण भेटतात. ज्या टेबलवर दोघांचं बुक झालेलं असतं त्या टेबलच्या इथे आता लगेचच वेटर येतो आणि वेटर तिथला फ्लॉवर पॉट बदलतो. जो जुना असतो तो काढतो आणि नवीन ठेवतो, जेणेकरून रेकॉर्ड व्हायला लागतं. अर्जुनला जी माहिती हवी असते ती अचूक माहिती मिळते. अर्जुन मधुभाऊंच्या इकडे येतो. मधुभाऊंना तो म्हणतो, मला माहिती आहे की तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, तुम्हाला पटणारच नाहीये की हा जोशी हा अशा प्रकारचा माणूस आहे, म्हणूनच मी पुराव्यासकट तुम्हाला हे सगळं दाखवायला आलेलो आहे. असं म्हणत अर्जुन आता पुरावा दाखवतो. पुरावा दाखवल्यावरती मधुभाऊंच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे हा जोशी मला वाचवायचं नाटक करत होता. पण आता या व्हिडिओमध्ये तो सांगत असतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी न फक्त आर्ग्युमेंट करण्यामध्ये कोर्टात वेळ काढेन आणि एक वेळ असा येईल ना की तुमची साक्षी सुटली आणि मधुभाऊ कायमचा जेलमध्ये जाईल, मग तुम्ही मला माझं बक्षीस द्या. मधुभाऊंना धक्का बसतो आणि इतका नीच जोशी असेल, मी याच्यावरती विश्वास ठेवून सायलीला, कुसुमला आणि अर्जुनला पण धुडकावून लावलं, तो जोशी इतक्या खालच्या पातळीचा निघू शकतो यावर ते मधुभाऊंचा विश्वासच नसतो. त्यामुळे प्रत्यक्षात पुरावे पाहिल्यामुळे मधुभाऊंना विश्वास ठेवणं भाग पडतं. आता या सगळ्यामध्ये अर्जुनने मधुभाऊंचे डोळे उघडलेत आणि मधुभाऊ जोशाची केस काढून अर्जुनकडे देणार, पण हे सगळं गनिमी काव्याने होणार, कारण आता जोशींनी जो डाव खेळलेला असतो तो त्याच्यावरतीच उलटवण्यासाठी अर्जुन आणि सायली खूप मोठा उलटा डाव खेळणार असतात. आता अर्जुन सायली काय डाव खेळणार या सगळ्यामुळे जोशाचं सत्य आता कोर्टासमोर कसं येणार आणि महिपत जे काही बोललाय ते सगळं सगळं आता कोर्टामध्ये पुरावा म्हणून कसा वापरला जाणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.